नमस्कार, आपण पाहत आहात 4K channel. Bharatiya Janata party आणि व्हॅल्यू ऑफ स्माईल या फाउंडेशनच्या वतीने कामोठे सेक्टर 36 येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालय आणि विरंगुळा केंद्राचे उद्घाटन आज स्वातंत्र्य दिनानिमित्ताने झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन व्हॅल्यू ऑफ स्माईल फाउंडेशनच्या अध्यक्षा हरप्रीत हॅपी सिंग आणि भारतीय जनता पार्टीचे कामोठे परिसरातील युवा नेते हॅपी सिंग यांच्या हस्ते झाले. हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून डॉक्टर सखाराम गारळे आणि अजय मोरे यांनी अथक प्रयत्न करून यशस्वी करून दाखवला. या कार्यक्रमाला कामोठे परिसरातील अनेक वरिष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळेस हॅपी सिंग यांनी सांगितले, सामाजिक कार्य करणे माझा धर्म आहे आणि असे पुढेही काम चालू राहणार असे सांगितले. या कार्यक्रमाला पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त बाबासाहेब राजळे साहेब यांनी अचानक भेट देऊन सर्वांना चकित केले व सर्वांना मार्गदर्शन केले. तसेच निस्वार्थ संघटनेचे अनेक सदस्य यावेळेस उपस्थित होते.
आपला मध्यमवर्गीय समाज मागच्या 15-16 वर्षापासून कामोठ्यात विसावलेलो आहे. कामोठ्यातल्या गार्डनची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. मग आपण शहराच्या आजूबाजूला हिरव्या पट्ट्यांमध्ये सिनियर सिटीजन, बायका, मुलं सकाळ संध्याकाळच्या वॉकच्या जागा शोधतो. तर इकडं 34, 35, 36ला आपला हा रोड जो कमी वर्दळीचा आणि हिरवळीचा आहे आणि तिकडं 25ला अक्षरच्या समोरचा एक रोड आहे. तर मग इथं सकाळी 3 तास, संध्याकाळी 3 तास ज्येष्ठ नागरिकांची वर्दळ भरपूर असते. किमान 500 ते 700 लोक सकाळी वॉक करतात आणि संध्याकाळी करतात. मग इथं दोन गोष्टी ज्या पावसाळ्यात जाणवतात, निवारा नाहीये, पाऊस आला की पळावं लागतं किंवा सुट्टी घेऊन घरी राहावं लागतं, आणि दुसरं आपल्याला इथं मुतारीची सोय नाहीये. आता ही सुरुवात झाली आहे, ती पण होईल. तर हॅपी
सर्वांना नमस्कार आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अचानकच मला आपण या ठिकाणी बोलावलं आणि म्हणजे मला हा कार्यक्रम नवीन असल्यामुळे मी जास्त काही याबद्दल बोलणार नाही, कारण मला माहीत नव्हतं आपला कार्यक्रम आहे. पण आता चालताना साहेब बोलले की आपण तिथे पण म्हणजे ते आपल्याला बोलावत आहेत, तर हरकत नाही. अतिशय चांगला उपक्रम आहे. प्रत्येक जणाला आज आपण ज्येष्ठ झालेत म्हणून बाकीच्यांनी करायचं नाही असं काही नाही. उद्या आम्हालाही तुमच्या जागेवर यायचं आहे, त्यामुळे ही देशाची गरज आहे. आणि ज्येष्ठ नागरिक हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपला अनुभवीचा सगळ्यात मोठा म्हणजे हे हे असतो, काय म्हणतो आपण, भांडार असतं. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना फक्त या सुविधा देणं किंवा फक्त त्यांच्या सुविधा देऊन त्यांची हे भागवण्यापेक्षा याच्यामध्ये विचारमंथन होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जे प्लॅटफॉर्म लागतो तो प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून दिला. त्यामुळे मी ज्यांनी ज्यांनी यामध्ये मोलाचा वाटा उचलला त्यांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. ज्यावेळेस आम्ही ज्येष्ठ नागरिकांचे बरेचसे कार्यक्रम पाहिले म्हणजे केलेले आहेत, बरेचसे कार्यक्रम, बरेचसे ज्येष्ठ नागरिकांचे विरंगुळा केंद्र जे आहेत त्या ठिकाणी आम्ही जाऊन बसतो. त्यावेळेस त्यांच्याशी बोलत असताना त्यांचे 10 गोष्टी आपण ऐकल्या, त्यातली एक गोष्ट एवढी महत्त्वाची असते की ते आपल्याला काहीतरी खूप मोठं सांगून जाते, कारण तो त्यांच्या आयुष्यामधला एक कुठला तरी अनुभवाचा क्षण असतो. मग तो कुठलाही असू द्या, तो चांगला असेल, वाईट असेल, एखादा प्रसंग त्यांच्यावर आलेला असेल, तो आरोग्याचा असेल आणि त्याच्यावर कशी मात केली ते जे सांगतात तो आपल्याला असा फक्त पुस्तकात वाचून बिचून मिळत नाही, तर तो त्यांच्या शब्दातून ज्यावेळेस ऐकतो त्यावेळेस आपल्याला मोटिवेशन मिळतं. आणि मी परत सांगितलं की आपल्याला पुन्हा सगळ्यांना त्या स्टेजला जायचं आहे, त्यामुळं हा अनुभव असणे आणि ह्या सेवा देणे आपले कर्तव्य आहे. आपण ह्याच्यासाठी पाऊल उचललं याबद्दल मी सर्व महानगरपालिकेच्या वतीने आणि माझ्या वतीने सर्वांना धन्यवाद देतो.
यावेळेस श्री हॅपी सिंग यांच्या पत्नी हरजिंदर कौर हॅपी सिंग व विलास कलंगे आणि तुलसी ज्वेलर्सचे किशन सेठ यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. धन्यवाद.